नमस्कार, मी आर्यन गोरक्षनाथ बडे, इयत्ता सहावी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कसारी, तालुका धारूर, जिल्हा बीड येथील विद्यार्थी असून आम्ही विकसित भारत कार्यक्रमासाठी नवक्रांती नावाचा तीन विद्यार्थ्यांचा गट तयार केला आहे. विकसित भारत बिल्डथॉन करिता आम्ही पुढील संकल्पना सादर करीत आहोत. कल्पना शीर्षक: विकसित भारतासाठी सेंद्रिय कंपोस्ट खत निर्मिती प्रणाली. मुख्य उद्दिष्ट: रासायनिक खताच्या वापरामुळे होणारे मातीचे नुकसान टाळून सेंद्रिय कचऱ्यापासून सुपीक कंपोस्ट खत तयार करणे, ज्यामुळे शाश्वत शेती व स्वच्छ भारताचा उद्देश साध्य होईल. रचना: एक छोटासा खड्डा खोदून प्रथम थरामध्ये वाळलेली पाने, कचरा, गवत, भाजीपाल्याचा कचरा पसरावा लागतो. दुसऱ्या थरामध्ये थोडी माती, शेण टाकावे. नंतर ओलावा निर्माण करण्यासाठी पाणी शिंपडावे. अधूनमधून काही दिवसांनी काठीने ढवळावे. 30 ते 45 दिवसात उत्तम पोषक कंपोस्ट खत तयार होईल. अपेक्षित फायदे: एक, मातीची सुपीकता व जलधारण क्षमता वाढते. दोन, रासायनिक प्रदूषण घटते. तीन, जैविक कचऱ्यापासून पुनर्वापर होतो. चार, शाश्वत शेतीला चालना मिळते. घोषवाक्य: कचऱ्यापासून खत, सुपीक भारत, विकसित भारत. धन्यवाद.